नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर Albert Ellis यांना दीर्घायुष्य लाभलं, 93 वर्ष ते जगले आणि ही इतकी सारी वर्ष त्यांनी या थिअरी संदर्भात खूप सारे प्रयोग केले. ते असं म्हणतात की आपण डिस्टर्बन्सचं सातत्य टिकवून ठेवतो, विनाकारण आपण डिस्टर्ब होत असतो आणि हे विनाकारण आहे हे सुद्धा आपण स्वीकारत नाही. <laughs> सातत्याने आपण स्वतःला घायाळ करत असतो. सातत्याने तीव्र नकारात्मक भावनांमध्ये आपण जात असतो. हा सगळा गोंधळ, कटकट, मन गढूळ करणं याची खरंच गरज आहे का? समजा एखादी घटना घडली, आपल्या दृष्टिकोनातून ती खूप वेदनादायक होती, पण ती घटना आता संपली आहे, तरीही आपण मनामध्ये ती आळवत राहतो. मनामध्ये ती घटना सतत घडत राहते आणि त्यामुळे त्या घटनेच्या वेदना आपण सतत अनुभवत राहतो आणि त्यामुळे त्या घटनेमुळे मनात तयार झालेल्या भावनांची इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी आणि ड्युरेशन हे खूप वाढत जातं. <laughs> REBTचे उद्देश कोणकोणते आहेत ते पाहूया उद्या. पण आज एखादी अशी भावना मनामधली तुमच्या ओळखा आणि त्या भावनेची इंटेन्सिटी, फ्रिक्वेन्सी आणि ड्युरेशन किती आहे हे जरा जोखा. <laughs> शुभेच्छा. धन्यवाद.